आमचे pusad विभागाचे उपअभियंता आहे श्री प्रकाश झळके, हे मागील सात सहा वर्षापासून इथं कार्यरत असून सातव्या वर्षी इथं पदार्पण करत आहे आणि सातव्या वर्षी त्यांना इथं राहू द्या म्हणून काही लोक पाठपुरावा सुद्धा करत आहे. तर त्यांची सातव्या वर्षी कोण्या अधिकाऱ्याला राहू द्या म्हणणारे लोक कोण असतील हे सर्वांनी स्वतःच पाहून घ्यावे. आणि आमचं म्हणणं आहे की जर तो खरंच चांगला अधिकारी आहे, तो ज्ञानी आहे, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहे, तर त्याला महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचं नाशिक येथे प्रशिक्षण केंद्र आहेत, त्यांची नियुक्ती तिथं करावी, जेणेकरून महाराष्ट्रातले सर्व अभियंता जे शासकीय अभियंते आहेत त्यांना त्याचा फायदा पोहोचावा, लाभ मिळेल.
लाभ मिळेल, पुन्हा
मुन्ना हेडाजी त्यांच्या नावावर पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस कामं आहेत. हे कामं तर मुन्ना हेडाजी करणार नाही, पाच पाच दहा दहा लाखाची कामं. मग हे कामं मुन्ना हेडाजीच्या नावावर कोणी चढवले, कोणी घेतले, कोणी केले? हा सर्व प्रकार जो आहे हा खूप म्हणजे एकदम भयावह परिस्थिती आहे. भ्रष्टाचाराची अंतिम सीमा आहे. याच्यानंतर भ्रष्टाचार हा शब्दही तिथं कमी पडून राहिला. तर याबाबत जर ही चौकशी लवकरात लवकर झाली पाहिजे आणि हा प्रकार थांबला पाहिजे. pusadला दीडशे ते दोनशे कंत्राटदार असून पाचशे कामावर तीनच स्पर्धक कसे काय येतात हो? आणि ते सगळे पाचशे कामं वजा दरानं जात नाही, ते फक्त point zero one point zero two nominal दरानं जातात वजा.
आपण बघतो की आपल्या pusad शहरातले जे विकास कामं आहे मुख्यतः नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहे. शासन निर्णय असा म्हणतो की जेवढेही अधिकारी पदाधिकारी एका ठिकाणी जेव्हा सर्व्हिस करण्यासाठी येतात त्या ठिकाणी ते तीन वर्ष हे राहू शकतात, त्यानंतर त्यांना बदली करावीच लागते. परंतु pusad यामध्ये आश्चर्याच्या गोष्टी या नेहमीच घडत असतात. एक अधिकारी चक्क सहा वर्षापासून pusadमध्ये सर्व्हिस करत आहे, सातवं वर्ष लागलेलं आहे, तरी सुद्धा या अधिकाऱ्याबाबत वरिष्ठ अधिकारी असो किंवा संबंधित जेही अधिकारी पदाधिकारी व स्वतः तो अधिकारी सुद्धा आपल्याला दुसरीकडे ड्युटीला जावं लागते असे त्यास समजले नाही किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत तसा प्रस्तावही आला नाही. असे अनोखे आगळे वेगळे जे काम आहे किंवा जे किस्सा आहे तो आपल्या सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यामधून निघालेला आहे. आता त्याच विरोधात, याच घटनेविरोधात एक व्यक्ती चक्क उपोषणासाठी बसलेला आहे. आता हा विषय काय आणि यांच्या मागण्या काय, मुळात तो व्यक्ती कोण, तो अधिकारी कोण, त्याने काम कशा प्रकारे केले, तो कशा प्रवृत्तीचा आहे, या सर्व गोष्टी आणि मुळात जे pusadचे लोकप्रतिनिधी आहे त्यांचा आश्रय या अधिकाऱ्याला भेटला, तो कशा प्रकारे भेटला, हे सर्व गोष्टी, ह्या सर्व बाबी आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी अनवर अली, जिल्हा अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ या संघटनेचा. या संघटनेनं दोन हजार अठरा मध्ये मला जिल्हा अध्यक्ष या पदावर नियुक्त केले. दोन हजार अठरा पासून आम्ही या संघटनेचा कंत्राटदार हितासाठी विविध काम करत असतो आणि या काम करताना आम्ही हे विविध पत्रव्यवहार संबंधित कार्यालयासोबत करतो आणि संबंधित कार्यालय पण आम्हाला जिल्हा अध्यक्ष असं संबोधित करूनच आमच्यासोबत पत्रव्यवहार करतो.
आम्हाला मुळात म्हणजे असं कळलं की जे आपले सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक अधिकारी आहेत ते चक्क सहा वर्षापासून इथेच मांडून बसलेले आहे, ते जायचं काही नावच घेत नाही आहे. तर त्यांचं नाव आणि किती वर्षापासून ते इथं कार्यरत आहे आणि त्यांची थोडं पार्श्वभूमी आम्हाला सांगा.
असं आहे की जे शासनाचा जो शासन जे काही नियम करतात ते एक आपली एक अभ्यासू एक समिती नेमून त्याच्यावर सखोल अभ्यास करून काहीतरी नियम, ठोस नियम शासन निर्णय लागू करतात. तर शासनाचा एक निर्णय, शासन निर्णय असा पण आहे की कोणताही अधिकारी कर्मचारी याला एका जागेवर तीन वर्षाच्या वरी राहता येत नाही. तीन वर्ष झाल्यावर त्या अधिकारी कर्मचाऱ्याची रीतसर बदली झाली पाहिजे. त्याचा असा अभ्यास केल्यावर असा त्याचा हे आहे की बा तीन वर्ष झाल्यावर स्थानिक वातावरणाची त्या अधिकाऱ्याला संपूर्ण अभ्यास झालेला असतो व त्यानंतर तो त्या अभ्यासामुळे तो आपल्या सोयीनं तिथल्या लोकांशी हितगुज करून तो चौथ्या वर्षी तो आपला कार्यक्रम लावतो. परंतु आणि दुसरं असं महत्वाचं आहे की चौथ्या आणि पाचव्या वर्षी जर कोणी अधिकारी एका जागेवर राहत असेल तर तो चांगला अधिकारी आहे असा गृहीत धरला जातो
जातो
असा गृहीत धरला जातो की तो चांगला अधिकारी आहे म्हणून त्याला लोकप्रतिनिधींना तिथंच मागणी करून वाढून घेतलं.
हा बरं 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 हा
तर मागणी करून वाढून घेतलं म्हणजे तो चांगला अधिकारी आहे.
अच्छा.
आणि आमचा म्हणणं आहे की जर तो खरंच चांगला अधिकारी आहे, तो ज्ञानी आहे, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहे, तर त्याला महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा नाशिक येथे प्रशिक्षण केंद्र आहेत, त्यांची नियुक्ती तिथं करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या सर्व अभियंता जे शासकीय अभियंता आहेत त्यांना त्याचा फायदा पोहोचावा, लाभ मिळेल.
हम्म लाभ मिळेल,
त्यांना इथं ठेवून
त्या उपविभागामध्ये.
तीन तीन वर्ष जिथं त्याने काम केलं चौथ्या वर्षी जास्त लाभ नाही भेटणार, त्याचा लाभ संपूर्ण राज्याला होऊ द्या, नाहीतर गडचिरोली सारख्या मागास विभागाला होऊ द्या.
अरे एक नंबर.
इथं मी जे उपोषण मांडलेलं आहे ते इथं आमचे pusad विभागाचे उपअभियंता आहे श्री प्रकाश झळके, हे मागील सात सहा वर्षापासून इथं कार्यरत असून सातव्या वर्षी इथं पदार्पण करत आहे आणि सातव्या वर्षी त्यांना इथं राहू द्या म्हणून काही लोक पाठपुरावा सुद्धा करत आहे.
तर त्यांची सातव्या वर्षी कोण्या अधिकाऱ्याला राहू द्या म्हणणारे लोक कोण असतील हे सर्वांनी स्वतःच पाहून घ्यावे.
आता मुळात म्हणजे आम्ही असंही ऐकलं, आपण जेव्हा हितगुज केली तेव्हा आपण जे तेहतीस तेहतीस चौतीसचा जो फॉर्म्युला आहे, तुम्ही आम्हाला सांगितलं, समजा एक आपण शंभर असे टेंडर निघाले, त्यापैकी तेहतीस टेंडर आहे एका स्पेसिफिक व्यक्तीला, जे संघटना आहे तेहतीस एका वेगळ्या संघटनेला आणि चौतीस एका वेगळ्या संघटनेला किंवा व्यक्तीला असं द्यावं लागतं. तर त्याचं जे वर्गीकरण आहे किंवा त्याचं जे सूत्र आहे तर ते थोडक्यात सांगा आणि यामध्ये काही तफावत तुम्हाला दिसून आली का हे थोडक्यात अगदी दोन शब्दात सांगा.
नाही, मी मागील जे मी बोलत होतो त्याला मी थोडंसं पुढे नेईल की जे सदर अभियंता आहे यांची मागच्या वर्षी वाशिम येथे सीएम जेसवायला बदली झाली होती. ती ती बदली त्यांनी तशीच ठेवून त्या पदावर रुजू न होता इथून पदभार न सोडता इथंच आहे. तर हा
म्हणजे शासन शासन निर्णयाचा त्यांनी अवमान केला आहे.
अवमान केलेला आहे त्यांनी. ते हा का नाही सोडला इथला पदभार? आणि पुढे जाऊन आपण जे प्रश्न विचारलं मला, तेहतीस तेहतीस चौतीस एका संघटनेला संघटनेला नाही आहे, ते तेहतीस तेहतीस चौतीसचा प्रमाण आहे. तेहतीस टक्के खुले कंत्राटदार जे नोंदणीकृत आहेत, तेहतीस टक्के मजूर संस्था असतात, मजुरांना दिली एक संघटित केलेली संस्था, त्या मजूर संस्थाला तेहतीस टक्के आणि चौतीस टक्के जे सुशिक्षित बेरोजगार अभियंता नोंदणी झालेली आहे ते त्यांना हे हे समान वाटा याच्यासाठी आहे की या तिघांपैकी कुणावरही अन्याय होऊ नये आणि तिघांनी जगावं. जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. पण आप, इथं आपण पाहू की मागील दोन वर्षात दहा दहा लाखाचे जे कामं आहेत ते जवळपास मी इथं नमूद केलेलं आहे की पाचशे कामं जवळपास झालेली आहे.
दोन वर्षात पाचशे कामं, बापरे.
पाचशे त्याच्यावरही झाले असेल तर त्या पाचशे कामापैकी यांनी तेहतीस तेहतीस चौतीसचा जो रेशिओ आहे तो मेंटेन केला का? सुशिक्षित बेरोजगारांना, खास करून मी म्हणत आहे सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या हिश्श्याचे चौतीस टक्के कामं यांनी दिले का? आणि नाही दिले तर का नाही दिले? तो सुशिक्षित बेरोजगार अभियंता जेव्हा तो शिक्षण घेऊन बाहेर येतो आणि नोकरी न लागत असल्यामुळे तो स्वतःला पंजीबद्ध करून या कंत्राटदारी या, या क्षेत्रात उतरतो. त्या, त्याचे आई वडील जे त्याला कष्टानं त्यांनी शिक्षण दिलं, त्याला कोणाचे शेतकरी आई वडील आहे ते आशेला पाहतात त्याच्याकडं की बुवा आपला मुलगा आज इंजिनियर झाला आहे, त्याला सुशिक्षित बेरोजगार म्हणून नोंदणी मिळाली, दीड कोटीचा त्याचा रजिस्ट्रेशन आहे, त्या दीड कोटीच्या रजिस्ट्रेशन दाखवून ते लग्न करून घेतात आणि इथं त्यांना तेहतीस तेहतीस चौतीस मध्ये चौतीसही काम भेटत नाही. चौतीस टक्के तर जाऊ द्या, या पाचशे पैकी चौतीस कामही सुशिक्षित बेरोजगार अभियंताला भेटले असेल असं मला वाटत नाही. हा माझा स्पष्ट आरोप आहे.
ही जी भयावह परिस्थिती आहे, ज्याप्रमाणे म्हटलं दोन वर्षात पाचशेहून जास्त कामं हे वितरित करण्यात आले, परंतु वितरित हे कोणाला केले, जे जवळचे हितसंबंध जोपासलेले आहे. मुळात ज्याप्रमाणे जे अनवर भैया आहे त्यांनी उल्लेख केला की तीन वर्षानंतर जो तो अधिकारी आहे आपले चांगले हितसंबंध येथील जे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्याशी जोडून घेतात आणि जे विकास कामं आहे कुठेतरी दुय्यम दर्जाचे किंवा मनमानी दर्जाचे, मनमानी आपल्या मनाने पूर्ण जे कामं आहे ते पूर्ण करतात आणि आपल्या पसंतमध्ये करताना सुद्धा दिसत आहे. आता यांनी असंही म्हटलं की जे सदर अधिकारी आहे यांची सात दिवसाच्या आत बदली करा. याबाबत अगदी दोन मिनिटांमध्ये आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ. नेमकी एवढी बिकट परिस्थिती तुमच्यावर का आली की तुम्ही सात दिवसाच्या आत या अधिकाऱ्याची बदली मागितलेली आहे?
भाऊ, जे पाचशे कामाबद्दल मी बोललो त्याबद्दल मला म्हणायचं आहे की आमचे जे मोठे कंत्राटदार आहेत बंधू, ते मोठे कंत्राटदार बंधू मोठ्या मनाचे आहेत. त्यांच्याजवळ पन्नास कोटी, तीस कोटी, वीस कोटी, शंभर कोटीचे कामं आहेत. ते दहा दहा लाखाचे, पाच पाच लाखाचे कामं करत नाही. पण हे जे पाचशे कामाचा तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यात एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांचं नावही घेऊ शकतो मी, हेडा हेडाजी.
मुन्ना हेडाजी, पूर्ण नाव घ्या ना.
तर त्यांच्या नावावर पुन्हा हेडाजी, त्यांच्या नावावर पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस कामं आहेत.
मुन्ना हेडाजी
हे कामं तर मुन्ना हेडाजी करणार नाही, पाच पाच दहा दहा लाखाची कामं. मग हे कामं मुन्ना हेडाजीच्या नावावर कोणी चढवले, कोणी घेतले, कोणी केले? हा सर्व प्रकार जो आहे हा खूप म्हणजे एकदम भयावह परिस्थिती आहे.
भयावह.
भ्रष्टाचाराची अंतिम सीमा आहे. याच्यानंतर भ्रष्टाचार हा शब्दही तिथं कमी पडून राहिला. तर याबाबत जर ही चौकशी लवकरात लवकर झाली पाहिजे आणि हा प्रकार थांबला पाहिजे. त्याच्या उलट हे जे दहा दहा लाखाचे काम आहे त्याच्यावर आरोप असा आहे माझा की दहा दहा लाखाचे पाचशे कामाची तुम्ही निविदाची हे घेतली, अभ्यास केला तर त्यावर तिसऱ्या तीन स्पर्धकच्या वरी चौथा स्पर्धक तुम्हाला दिसणार नाही.
तीन
तीन स्पर्धक, pusadला दीडशे ते दोनशे कंत्राटदार असून पाचशे कामावर तीन स्पर्धक कसे काय येतात हो? आणि ते सगळे पाचशे कामं वजा दरानं जात नाही, ते फक्त point zero one point zero two nominal दरानं जातात वजा. बाकी जे दुसरे टेंडर झालेले आहे त्या वजा टेंडरचा तुम्ही अभ्यास केला तर त्याच्यावर आठ दहा बारा स्पर्धक राहतात. आता कालचीच गोष्ट आहे, काल एक अहिल्याबाई होळकरचा एक कोटी वीस लाखाचा काम झाला, त्याच्यावर बारा अकरा बारा स्पर्धक होते आणि तो काम चोवीस टक्के वजा दरानं गेला. म्हणजे स्पर्धक वाढले की वजा दर वाढणार. तुम्ही स्पर्धकच वाढू देत नाही, तुम्ही कोणाला कडूच देत नाही. दोन वर्षात तुमच्या कोणत्याच वर्तमानपत्रात तुमच्या दहा लाखाचे निविदा सूचना प्रकाशित केलेली दिसत नाही. आताच कालच वाशिमनं चौसष्ट निविदा दहा लाखाच्या प्रसिद्ध केल्या आणि त्या चौसष्टच्या चौसष्ट त्यांनी कुठे टाकल्या?
वृत्तमानपत्रात आपल्याच पुसदचा दैनिक मतदार आहे आणि त्याच्यासोबत एक पुरवणी येते. हे बघा, ते चौसष्टच्या चौसष्ट त्यांनी दहा दहा लाखाच्या याच्या याचा अर्थ असा आहे की त्यांना स्पर्धा करायची आहे त्याच कामावर.
मुळात म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं, ह्या ज्या ई निविदा असतात किंवा पेपर पब्लिकेशन असते हे शासन बंधनकारक आहे जर मुळात सांगितलं. आणि आपण जेव्हाही बघतो किंवा जे सुज्ञ नागरिक आहेत त्यांना माहित आहे, जेही विकास कामं आहे जेव्हा कॉम्पिटिशन वाढते तेव्हा ते विकास कामं मायनस मध्ये जातात. परंतु तक्रारदार यांच्या सांगण्याप्रमाणे जे पाचशे काम दोन वर्षात झाले ते कोणतेही काम मायनस मध्ये गेलेच नाही. ते काम गेले फक्त हितसंबंध जोपासल्यामुळे जवळच्या व्यक्तीकडेच. बरं, मुळात आता सर्वात मोठा महत्वाचा प्रश्न असतो या सर्व गोष्टीकडे, सर्व कामाकडे जेव्हा आपण मतदान करतो आणि लोकप्रतिनिधी निवडून देतो त्यांचा असते आपले मायबाप जनता जनार्दन म्हणून पण त्यांच्याकडे आशेने पाहतो, तर त्यांची या संदर्भात भूमिका कशी आहे? ते यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे की यांच्याबाबत ते नकारात्मक आहे?
नकारात्मक तर नसणारच, कारण नक्की टक्केवारी जात नाही ते, ते मला काही माहित नाही, पण नक्कीच त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांनाही टक्केवारी जाते.
कारण चौ-, कोणत्याही अधिकारीला जर पुढच्या वर्षी चौथ्या तीस तीन वर्ष झाल्यानंतर त्याला त्या जागेवर राहायचं असल्यास त्यांनी लोक त्यांना लोकप्रतिनिधीचा पत्र लागतो की याला इथं काही हा अधिकारी चांगला आहे, याला इथं राहू द्या. चौथ्या वर्षी राहू द्या, पाचव्या वर्षी राहू द्या, सहाव्या वर्षी राहू द्या, सातव्या वर्षी राहू द्या. आमदारकी पाच वर्षाची आणि अधिकारी सात वर्ष, हा नियम काही समजत नाही. काहीतरी कुठेतरी याच्यावर लगाम घालायला पाहिजे.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न आता, तुमचं हे जे उपोषण आहे, तुमचं किती दिवस उपोषण चालणार?
मी बेमुदत उपोषण दिलेलं आहे. जोपर्यंत शासनाकडून मला काही लेखी या संदर्भात भेटत नाही, माझा सॅटिस्फॅक्शन होत नाही, तोपर्यंत मी हा उपोषण चालू ठेवणार. महाराष्ट्र राज्य कंत्राटदाराचे राज्य अध्यक्ष श्री मिलिंद भोसले यांच्यासोबत माझं संभाषण झालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत घाबरायचं नाही आहे. याच्या पुढं आम्ही अमरावती आणि गरज पडलीच मुंबई इथं आम्ही हा आंदोलन उभारणार, या लोकशाही मार्गाने उभारणार. याच्यात कुठेही आम्ही कोणताही कितीही आमच्यावर दडपण येऊ द्या, आम्ही त्याच्या वाटी जाणार नाही.
तुम्ही जेव्हा उपोषणाचा पावित्र्य हातात घेतला, तुमच्यावर प्रेशर आलेच असेल, आले का?
नक्कीच.
त्याचे नाव सांगू शकता का?
मी विसरलो.
पुसदचेच आहे की पुसदच्या बाहेरचे?
बाहेरच्या लोकांना या प्रकरणाशी काही देणं घेणं नसते.
इनडायरेक्टली पुसदचे आपण असं समजून घेऊ. जेही काही संभाषण आहे नक्कीच त्या संभाषणा संदर्भात जे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग pusad श्री प्रकाश झळके साहेब यांच्याशी आपण संभाषण करणार आहे. त्यांची याबाबत काय भूमिका राहील तेही घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.